अशा प्रकारचा एक प्रश्न येतो. त्यामुळे ही व्हिडिओ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, संपूर्ण बघा. तर माझं असं मत आहे की ही कारणे द्या तर कराच, परत सगळ्यात अगोदर ही करा जी मी आता तुम्हाला सांगतोय, आणि त्याच्यानंतर मग बाकी इतरही प्रश्न जे आहेत ते तुम्ही करणं गरजेचं आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आपण तर चर्चा करतोय, तर मी जी काही कारणे द्या घेतलेली आहेत तर त्याच्यामध्ये आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जेवढी काही कारणे द्या आलेली आहेत ती सगळी कारणे द्या घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर इतरही काही कारणे द्या यावेळेस आपण घेतोय, म्हणजे बोर्डाच्या परीक्षेला आलेली सुद्धा आणि त्याचबरोबर इतर सुद्धा, म्हणजे जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली नाही अशी सुद्धा. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारची तयारी करून घेण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न तुमच्यासाठी करतोय. ठीक आहे, तर मित्रांनो जाऊयात पुढं. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं या ठिकाणी मला व्हिडिओ बघताना दिसतात पण लाईक खूप कमी येतं. मित्रांनो अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर जाऊयात मित्रांनो आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडं. कारणे द्या. बघा, कारणे द्या बघत असताना, कारणे द्यांचा सराव करत असताना बघा लक्षात घ्या, आपल्याला यामध्ये प्रत्येक मुद्दा महत्त्वाचा आहे. मुद्द्यात सुद्धा आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ बघा या ठिकाणी खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं वाटतं, तर असं का वाटतं, याचं नेमकं काय कारण आहे ते आपण समजून घेऊयात. बघा उत्तर आहे, उत्तर लिहिताना पहिला मुद्दा आपल्याला लिहायचा आहे, आपण जास्त व्यायाम करतो तेव्हा आपल्याला ऑक्सिजनची कमतरता भासते, बरोबर. अशा वेळी आपले स्नायू व मांसपेशी विनाक्षी शोषण करतात, म्हणजे विनॉक्सी शोषण करतात. म्हणजे आपण ज्यावेळेस व्यायाम करतो त्यावेळेस आपल्याला खूप साऱ्या ऑक्सिजनची शक-, आवश्यकता असते, कमतरता भासते, बरोबर ना. व्यायाम केल्यानंतर ऑक्सिजनची कमतरता भासते आणि अशा वेळी आपले स्नायू असेल किंवा मांसपेशी असेल हे सगळे विनॉक्सी शोषण करतात, बरोबर. आता विनॉक्सी शोषण प्रक्रियेमध्ये काय होतं की लॅक्टिक आम्ल जे आहे ते तयार होतं आपल्या शरीरामध्ये, ओके. तसेच एटीपीचे रेणू देखील खूप कमी प्रमाणात तयार होतात, खूपच कमी प्रमाणात तयार होतात. त्यामुळे आपल्याला शरीरात कमी ऊर्जा तयार होऊन लॅक्टिक आम्ल साठते. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे ती कमी तयार होते आणि लॅक्टिक आम्ल साठतं. आणि हे लॅक्टिक आम्ल साठल्यामुळं खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं वाटतं. तर हे चार मुद्दे मित्रांनो लिहा. प्रत्येक बरोबर मुद्द्याला आपल्याला अर्धा मार्क असतो. या मुद्द्याला अर्धा मार्क, या मुद्द्याला अर्धा मार्क, इथे अर्धा मार्क, इथे अर्धा मार्क, असे करून आपल्याला टोटल दोन मार्क होतात. ओके, हा प्रश्न मार्च दोन हजार वीस ला बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता. पुढचा बघा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊयात. पेशी विभाजन हा पेशीच्या आणि सजीवांच्या अनेक गुणधर्मांपैकी एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. म्हणजे पेशी विभाजन हा खूप महत्त्वाचा गुणधर्म का आहे, त्याचं कारण असं आहे, कारण हा प्रश्न बघा दोन वेळा आतापर्यंत येऊन गेलाय. याचं उत्तर लिहिताना आपण काय लिहू, की बाबा पेशी विभाजन ही एक आवश्यक जीवन प्रक्रिया आहे, आपल्याला आवश्यक असणारी एक जीवन प्रक्रिया आहे. ओके, पेशी विभाजनामुळे सजीवांची वाढ आणि विकास होतो. सजीवांची वाढ आणि विकास का होतो? कारण पेशींचं विभाजन होतं, त्यामुळेच सजीवांची वाढ आणि विकास होतो, हे लिहायचं आहे. त्याच्यानंतर शरीराची झालेली झीज भरून काढता येऊ शकते. कशामुळं? पेशी विभाजनामुळं. पेशी विभाजनामुळे जखमा भरून येतात आणि पेशींची संख्या जी आहे ती वाढू शकते. त्याचबरोबर अलैंगिक प्रजनन करणाऱ्या सजीवात नवे जीव निर्माण होतात पेशी विभाजनामुळं आणि लैंगिक प्रजनन होत होत न करणाऱ्या बघा बरं का लैंगिक प्रजनन न करणाऱ्या बहुपेशीय सजीवात युग्मके तयार होतात. या साऱ्या कार्यांमुळे पेशी विभाजन हा पेशीच्या आणि सजीवांच्या अनेक गुणधर्मांपैकी एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. त्याचे काही महत्त्वाचे मुद्दे खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामध्ये काय बाबा ही जीवनासाठी आवश्यक प्रक्रिया आहे, पेशी विभाजनांमुळे सजीवांची वाढ होते, शरीराची झालेली झीज भरून काढता येते, जखमा भरून येतात, पेशींची संख्या वाढू शकते. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला दिलंय की अलैंगिक प्रजनन करणाऱ्या सजीवात नवे सजीव निर्माण होतात. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. ओके, आता थोडंसं पुढे जाऊयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघतात पण लाईक कमी आहे, तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि शेवटचा जो मुद्दा होता बघा या ठिकाणी, त्याच्यामध्ये काय की अलैंगिक प्रजनन करणाऱ्या ओके करणाऱ्या सजीवात नवीन सजीव तर निर्माण होतात, परंतु लैंगिक प्रजनन करणाऱ्या बहुपेशीय सजीवात ओके करणाऱ्या बहुपेशीय सजीवात युग्मके तयार होतात. इथं होत आणि न या ठिकाणी आपल्याला एवढा भाग कट करावा लागणार आहे. ओके, एवढंच मला चेक करायचं होतं. पुढचा मुद्दा बघा, तिसरा प्रश्न आहे, पाणी हे एक अत्यावश्यक पोषक द्रव्य आहे आपल्या शरीरासाठी. तर ते काय माहिती आहे का बघा, जुलै दोन हजार बावीसचा प्रश्न आहे हा. का आहे तर कारण त्याचं पहिलं कारण आहे की आपल्या शरीरात पासष्ट ते सत्तर टक्के पाणी असून ते थोडे जरी कमी झाले तर पेशींचे व शरीराचं कार्य बिघडतं. बघा मित्रांनो, पाणी कमी झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपल्या शरीराचं शरीरामध्ये पेशींचं कार्य आणि शरीराचं कार्य कार्य जे आहे ते बिघडतं. त्यामुळे पाणी खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. दुसरा मुद्दा आहे, रक्तद्रव्यात नव्वद टक्के पाणी असते आणि प्रत्येक पेशीच्या वजनाच्या सत्तर टक्के पाणीच असते. शरीराच्या सुलभ कार्याकरिता पाण्याची आवश्यकता असते. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये पासष्ट ते सत्तर टक्के पाणी असतं आणि हे पाणी जर का थोडं जरी कमी झालं तरी पेशींचं आणि शरीराचं कार्य बिघडतं. हा पहिला मुद्दा आपल्याला लिहायचा आहे. दुसरा मुद्दा लिहायचा आहे की रक्तद्रव्यात नव्वद टक्के पाणी असते. आपल्या रक्तद्रव्य जे असतं, आपलं जे रक्त असतं त्या रक्तामध्ये नव्वद टक्के पाणी असतं आणि प्रत्येक पेशीच्या वजनाच्या सत्तर टक्के पाणीच असतं. म्हणजे प्रत्येक पेशी जर बघितली तर त्या पेशीचं जेवढं वजन असेल तर त्याच्या सत्तर टक्के पाणी त्या पेशीमध्ये असतं.
शरीराच्या सुलभ कार्याकरता पाण्याची आवश्यकता खूप आहे मित्रांनो. ओके, आणि म्हणून पाण्याला अत्यावश्यक पोषक द्रव्य असं म्हटलं गेलेलं आहे, कारण पाणी नाही शरीरात तर काही नाही. त्यामुळे दिवसभरामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. जितकं जास्तीत जास्त आपण पाणी पिऊ, प्रमाणामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे. ज्या जसं आपण प्रमाणात पाणी पिऊ तसं आपल्या शरीराला आणि आरोग्याला खूप लाभ होतो. चौथा मुद्दा आहे, चौथा प्रश्न आहे, भारतीयांनी कुटुंब नियोजन करून लोकसंख्येला आळा घातला पाहिजे. मित्रांनो हे उत्तर जनरल नॉलेज सारखे आहे. मार्च दोन हजार वीसला प्रश्न आला होता. बघा कसं आहे माहिती आहे का, कुटुंब नियोजन करणं गरजेचं आहे, कारण आज भारताची लोकसंख्या जी आहे ती टॉपला पोहोचलेली आहे. चीनचा जो पहिला नंबर होता त्याला चीनला पण आता आपण मागे टाकलं ना, आज आपण पहिला नंबर पटकावलेला आहे. बघा भारताची लोकसंख्या खूप झपाट्याने वाढत आहे आणि आता जवळपास एकशे एकवीस कोटींच्या वर लोकसंख्या गेलेली आहे. आता एकशे चाळीस कोटीच्या वर गेले खरं बघायला गेलं तर. म्हणजेच आपल्या देशात लोकसंख्येचा विस्फोट झालाय. लोकसंख्येचा विस्फोट म्हणजे काय, लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढले. ओके, लोकसंख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे, म्हणजे प्रमाणाच्या पेक्षा बाहेर, प्रमाणापेक्षा जास्त वाढत चाललेली आहे. आणि यामुळे काय होतं, लोकसंख्या वाढल्यामुळे बऱ्याच समस्या निर्माण होतात. पहिली सगळ्यात मोठी गोष्ट बेरोजगारी, दरडोई उत्पन्न कमी होतं, कर्ज वाढतं, नैसर्गिक साधन संपत्तीवरील ताण, अशा अनेक समस्या निर्माण होतात. आणि यावर एकच उपाय म्हणजे लोकसंख्या नियंत्रण करणे हा होय. यासाठी कुटुंब नियोजन करून लोकसंख्येला आळा घालता घातला पाहिजे. हम दो हमारे दो हा नारा पुढे घेऊन गेलं पाहिजे. ओके, तर हे काही मुद्दे खूप सोपे आहेत मित्रांनो, तुम्ही डबल डबल व्हिडिओ बघितले तर तुम्हाला फायदा होईल. यानंतरचा मुद्दा आहे जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. बघा मित्रांनो, यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा का म्हणतात बघा, याचं कारण आहे, पहिलं कारण असं आहे की जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या अनुक्रमे वाहते पाणी, सूर्यप्रकाश आणि वारा यांच्या मदतीने तयार केल्या जातात. म्हणजे जलविद्युत ऊर्जा जी आहे ती कशी तयार होते, वाहत्या पाण्याने जलविद्युत ऊर्जा तयार होते. सौर ऊर्जा कशी तयार होते, सूर्यप्रकाशाने सौर ऊर्जा तयार होते आणि पवन ऊर्जा वाऱ्याच्या सहाय्याने तयार होते. ओके, नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून या तीनही ऊर्जा तयार होतात. त्याच्यानंतर हे ऊर्जा स्रोत आहे. ऊर्जा स्रोत म्हणजे काय, जलसाठा, वेगात वाहणारा वारा आणि सूर्यप्रकाश श्वासत शाश्वत आहेत, म्हणजे कधीही न संपणारे. म्हणजे हे जे ऊर्जा स्रोत आहेत म्हणजे जलसाठा तुमचा कधी नाही संपणार, वेगात वाहणारा वारा जो आहे तो नाही संपणार आणि सूर्यप्रकाश जो आहे तो सुद्धा संपणार नाही. हे सगळं शाश्वत आहे मित्रांनो. या उलट आपण जर बघितलं, कोळसा जो आहे तो संपू शकतो, नैसर्गिक वायू संपू शकतो, खनिज तेल संपू शकतो, यांचे साठे मर्यादित असून अजून काही वर्षांनी ते संपुष्टात येतील, ते परत मिळवता येणार नाही. ओके, म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, दोन मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
जलविद्युत ऊर्जा ही पाण्यापासून बनते, वाहत्या पाण्यापासून. सौर ऊर्जा सूर्यप्रकाशापासून बनते, पवन ऊर्जा वाऱ्यापासून बनते. आणि हे जे ऊर्जा स्रोत आहेत म्हणजे जलसाठा असणार, वारा असेल, सूर्यप्रकाश असेल, हे शाश्वत आहेत. हे यांचा नाश कधीही नाही होणार, हे कधीही संपणार नाही. याउलट कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल यांचे साठे मर्यादित असून ते काही वर्षांनी संपतील आणि ते परत मिळणार नाहीत आपल्याला. आणि म्हणून जल ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा या मात्र श्वास शाश्वत असल्याने त्या परत मिळवता येतात, म्हणून त्यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा असं म्हणतो आपण, नूतनीकरणक्षम ऊर्जा आपण असं म्हणतो. तर असं साध्या सोप्या भाषेमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. ओके, आता आपण पुढचा मुद्दा या ठिकाणी बघून घेऊयात. बघा सहावा, नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र पर्यावरण स्नेही आहे. बघा, नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र पर्यावरण स्नेही आहे, म्हणजे नैसर्गिक वायूवर आधारित असं का म्हटलं गेलं? मार्च दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारला होता. बघा, नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रात चालणारे संच हे कोळशावर चालणाऱ्या संचापेक्षा जास्त कार्यक्षम असतात. बघा, म्हणजे नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रामध्ये जे काही संच चालतात, ज्या काही मशिनरीज चालतात, ते सगळे कोळशावर चालणाऱ्या संचापेक्षा जास्त कार्यक्षम असतात. नैसर्गिक वायूमध्ये सल्फर नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या, नैसर्गिक वायूमध्ये सल्फर नसतो आणि नैसर्गिक वायूच्या ज्वलनाने कमी प्रमाणात प्रदूषण होतं. कोळशाने खूप जास्त होतं आणि नैसर्गिक वायूच्या ज्वलनाने कमी प्रमाणात प्रदूषण होतं. म्हणून नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र जास्त पर्यावरण स्नेही आहे. म्हणजे जसं सी एन जी गॅस आपण म्हणतो, C N G compress natural gas असं आपण तो म्हणतो, तो एक नैसर्गिक वायू आहे. त्याच्यामुळे हे सगळे पर्यावरण स्नेही आहे, कारण यांच्यामुळे कमी प्रमाणात प्रदूषण होतं. सातवा मुद्दा मुद्दा अणुऊर्जा केंद्रकात अणुविखंडन प्रक्रिया नियंत्रित करणे आव अत्यावश्यक आहे. बघा, ज्यावेळेस अणुऊर्जा निर्मिती केली केली जाते त्यावेळेस अणुविखंडन प्रक्रिया जी आहे ना तिला नियंत्रित करणं खूप आवश्यक आहे. याचं कारण काय, जुलै दोन हजार बावीसला विचारला होता प्रश्न. बघा, पहिला मुद्दा लिहू शकतो, अणुभंजन ही साखळी प्रक्रिया असते. ही साखळी प्रक्रिया अणुऊर्जा केंद्रकात नियंत्रित पद्धतीत घडून आणली जाते. बरं का, अणुविभंजन ही साखळी प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया अणुऊर्जा केंद्रात नियंत्रण पद्धतीने घडून आणली जाते. अभिक्रियेत तयार झालेले प्रत्येक न्यूट्रॉन्स, तीन आणखी न्यूट्रॉन्स युरेनियम, बरं का, युरेनियम असेल you to thirty five अणूचे विखंडन करतो, बरोबर. त्याचबरोबर जर या प्रक्रियेवर नियंत्रण करण्यात आले नाही तर काय होईल माहिती आहे का, तर प्रक्रियेत निर्माण झालेले अधिकाधिक न्यूट्रॉन्स व ऊर्जा अनियंत्रित पद्धतीत तयार होईल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही ऊर्जा तयार होऊ शकते आणि काही अपघात घडू नये म्हणून अणुऊर्जा केंद्रात अणुविखंडन प्रक्रिया नियंत्रित करणं गरजेचं आहे. कारण अणु बघा, हे जे युरेनियम आहे ना याच्यापासूनच अणुबॉम्ब तयार होतो, त्याच्यामुळे हे किती घातक आहे ना हे आपण समजून घेऊ शकतो. कारण याच्यावर जर का नियंत्रण नाही मिळवलं या प्रक्रियेमध्ये खूप मोठा स्फोट होऊ शकतो, त्याच्यामुळे खूप मोठी जीवितहानी सुद्धा होऊ शकते. पुढचा मुद्दा, बॅल बघा बॅलेनोग्लाससला असमपृष्ठरज्जू आणि समपृष्ठरज्जू प्राणी यांच्यामधील दुवा म्हणतात. का म्हणतात, त्याचं कारण काय बघा. बघा बॅलेनोग्लासस हा प्राणी जो आहे तो असमपृष्ठरज्जू प्राण्याचे थोडे गुणधर्म दाखवतो, बरोबर का. हा जो प्राणी आहे तो असमपृष्ठरज्जू प्राण्याचे थोडे गुणधर्म दाखवतो. तसेच समपृष्ठरज्जू प्राण्यामध्येही त्याला पृष्ठरज्जू असतो. समपृष्ठरज्जू प्राण्याप्रमाणे त्याला पृष्ठरज्जू असतो. त्यात थोडे थोडे दोन्ही गटांचे गुणधर्म आढळतात, म्हणून त्याला उत्क्रांतीच्या दृष्टिकोनातून असमपृष्ठरज्जू प्राणी आणि समपृष्ठरज्जू प्राणी यांच्यामधील दुवा म्हणतात, कारण दोघांचे सारखे सारखे गुणधर्म आढळतात आढळतात म्हणून याला दुवा म्हणतात. त्यानंतर नववा प्रश्न काय, जेलफिश या प्राण्याबरोबर संपर्क आल्यास आपल्या शरीराचा दाह होतो. याचं कारण बघा कसं आहे, जेलफिश या प्राण्याच्या शरीरात दंतपेशी असणारी शुंडके असतात, ज्याच्यामध्ये दंतपेशी असतात, दंशपेशी दंशपेशी असणारी शुंडके असतात. त्याला या दंतपे दंशपेशींचा उपयोग भक्ष्य पकडण्यासाठी आणि संरक्षणासाठी होतो. म्हणजे जेलफिशला जी काही दंतपेशी असणारी दंशपेशी असणारी शुंडके आहेत याचा उपयोग करून तो काय करतो, भक्ष्य पकडतो आणि संरक्षण करतो स्वतःचं. दंशपेशी भक्ष्याच्या शरीरात विषाचे अंतक्षेपण करतात आणि त्यास घायाळ करतात. ह्या ज्या दंशपेशी काय करतात, भक्ष्याच्या शरीरात विष टाकतात, विषाचे अंतक्षेपण करतात म्हणजे विष टाकतात आणि त्याला घायाळ करतात. आणि जेलफिश या प्राण्याबरोबर आपला संपर्क आला तर याच दंशपेशीतील विषामुळे आपल्या शरीराचा दाह होतो. ओके, एवढं साधं उत्तर याचं आहे. दहावा प्रश्न, झुरळ या प्राण्याच्या संधिपाद या संघात झुरळ या प्राण्याचा संधिपाद या संघात समावेश होतो. का होतो? मार्च दोन हजार बावीसला प्रश्न आला होता. झुरळांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून झालेली उपांगे असतात, बरं का. झुरळांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार झालेली उपांगे असतात. त्यांच्या शरीरावर कायटिनयुक्त यांच्या शरीरावर कायटिनयुक्त बाह्य कंकाल असते. कसं? कायटिनयुक्त बाह्य कंकाल असते. त्यांचे शरीर त्रिस्तरीय, द्विपार्श्व सममित आणि खंडीभूत असतं. हे सर्व गुणधर्म असल्याने त्यांना संधिपाद या संघात समाविष्ट केलेलं आहे. याची कारण काय? त्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून झालेली उपांगे असतात. त्यांच्या शरीरावर कायटिनयुक्त बाह्य कंकाल असतं आणि त्यांचं शरीर त्रिस्तरीय, द्विपार्श्व सममित आणि खंडीभूत असतं. हे सगळे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळं त्यांना संधिपाद या संघात समाविष्ट केलेलं आहे. पुढचा मुद्दा, रसायन उद्योगात रासायनिक उत्प्रेरकांऐवजी सूक्ष्मजैविक विकरे वापरली जातात. मार्च दोन हजार एकोणीसला प्रश्न विचारला होता. याचं कारण, सूक्ष्मजीवांच्या सहाय्याने मिळवलेली विकरे वापरण्यात आल्यास ऊर्जा बचत होते. बघा, सूक्ष्मजीवांच्या सहाय्याने ज्यावेळेस आपण विकरे तयार करतो, ज्यावेळेस ही विकरे वापरतो त्यावेळेस आपली ऊर्जा बचत होते. तसेच महागड्या क्षरणरोधक उपकरणांची गरज भासत नाही. ही विकरे कमी तापमान, पीएच कमी तापमान, पीएच व दाब अशा परिस्थितीत देखील काम करू शकतात. सूक्ष्मजैविक विकरे वापरून केलेल्या अभिक्रियात अनावश्यक उत्पादिके उपउत्पादिके बनत नाहीत, अनावश्यक उप उत्पादिके बनत नाहीत. शुद्धीकरणाचा खर्च कमी होतो. सूक्ष्मजैविक विकरांच्या अभिक्रियांमध्ये टाकाऊ पदार्थांचे उत्सर्जन, त्यांचे विखंडन विघटन टळ टळले जाते. तसेच विकरांना किंवा विकरांचा पुनर्वापर सुद्धा आपल्याला करता येतो. म्हणून सूक्ष्मजैविक विकरे पर्यावरण स्नेही असतात. ओके, हे आपण समजून घेऊ शकतो. अकरावा मुद्दा, तंबाखू खाणे आरोग्यास घातक आहे, कारण त्याच्यात निकोटीन असतं. बरं का, एकदम सोपा आहे, जी जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. तंबाखू खाण्याचे व्यसन लागते, त्यात विषारी, बघा तंबाखू खाण्याचे व्यसन लागते, त्यात विषारी निकोटीन द्रव्य असतं, त्याचा मानवी चेतासंस्था आणि हृदयावर परिणाम होतो. निकोटीन निकोटीनचा परिणाम कुठं होतो? आपली चेतासंस्था आणि हृदयावर होतो. तंबाखूमुळे तोंड, घसा यांचा कर्करोग होऊ शकतो. तंबाखूच्या धुरामुळे फुफ्फुसांचा कंक कर्करोग होऊ शकतो. म्हणून तंबाखू खाणे आरोग्यास हानिकारक आहे. विषय संपला, एकदम सोपा विषय. बघा, स्त्री पुरुष असमानतेमुळे मुलींना ताणतणावांची समस्या भेडसावते. सप्टेंबर दोन हजार एकवीसला आला होता. काय बाबा याचं उत्तर? बऱ्याचशा घरांमध्ये मुलांना स्वैर स्वातंत्र्य दिले जातं, तर मुलींवर बंधने असतात. बरं का, मुलांना स्वैर स्वातंत्र्य आणि मुलींवर बंधने असतात. मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील उत्पन्न झाला आहे. त्यांची छेडछाड, चेष्टामस्करी, विनयभंग किंवा बलात्कारांसारख्या घटनांमुळे त्यांना अधिकच असुरक्षित वाटत आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, सामाजिक स्थित्यंतरात स्त्रियांच्यात खूप फरक पडूनही पुरुष प्रजासत्ताक समाजामुळे आणि स्त्री पुरुष असमानतेमुळे मुलींना नेहमी ताणतणावांची समस्या जी आहे ही भेडसावते, असं आपण याचं उत्तर लिहू शकतो. चौदावा प्रश्न, उभयचर हे मत्स्यापासून उत्क्रांत झाले आहेत. म्हणजे उभयचर प्राणी म्हणजे जे पाण्यात सुद्धा राहतात आणि जे जमिनीवर सुद्धा राहतात यांना उभयचर प्राणी म्हणतात. आणि यांची जी सुरुवात आहे, यांची निर्मिती ती मत्स्यापासून झालेली आहे असं या ठिकाणी कारण आहे, हे आपल्याला सांगायचं, याचं उत्तर सांगायचं. बघा, उत्क्रांतीच्या पुराव्यात काही जोडणारे दुवे सापडलेत. बरं का, उत्कार उत्क्रांतीच्या पुराव्यात काय सापडलेत? काही जोडणारे दु दुवे सापडलेत. यांपैकी लंगफिश हा मासा हा मत्स्य असला तरी त्याचे श्वसन फुफ्फुसाद्वारे होते. बघा, लंगफिश हा जो प्राणी आहे ना, तो मत्स्य जरी असला तरी त्याचं जे श्वसन कल्याणद्वारे नाही होत, याचं श्वसन फुफ्फुसाद्वारे होतं. तिसरा मुद्दा, लंगफिश हा मत्स्य आणि उभयचर यातील जोडणारा दुवा आहे. लंगफिश काय बाबा? मत्स्य आणि उभयचर यांच्यातील जोडणारा दुवा आहे. कधी कधी एक मार्काला पण प्रश्न येऊ शकतो, लंगफिश हा मत्स्य हा कोणामधला दुवा आहे? तर मत्स्य आणि उभयचर यांच्यातील दुवा आहे. किंवा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की मत्स्य आणि उभयचर यांच्यातील दुवा कोण? तर लंगफिश असा आहे. बरं का.
बघा, काल आपण जी कारणे द्या घेतली होती सकाळी, तर त्या कारणे द्यामधून ती कारणे द्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट केली असेल, कारणे द्या तर आली नव्हती त्याच्यातली, पण कारणे द्या जर तुम्ही नीट केली असती तर तुम्हाला एक मार्काचे जे काही प्रश्न होते ते सगळे व्यवस्थित आले असते. दोन प्रश्न एक मार्काचे त्याच्यात लपले होते आणि त्यामुळे उभयचर हे मत्स्यांपासून उत्क्रांत झाले असे खात्रीने म्हणता येते. पंधरावा प्रश्न, काही उच्चस्तरीय वनस्पती व प्राणीसुद्धा काही वेळा विनॉक्सिश्वसन करतात. बरं का, काही उच्चस्तरीय वन वनस्पती आणि प्राणीसुद्धा विनाक्षी श्वसन करतात. बघा, मार्च दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न मागच्या वर्षी. काय बाबा याचं उत्तर बघा, काही उच्चस्तरीय वनस्पती व प्राणी त्यांच्या भोवती असणारी ऑक्सिजन वायूची पातळी कमी झाल्यास झाल्यास ऑक्सी श्वसनाऐवजी विनॉक्सी श्वसन करू लागतात. बघा, त्यांच्या जवळचं ज्यावेळेस ऑक्सिजन आहे याची पातळी जर कमी झाली तर त्यावेळेस हे काय करतात, विनॉक्सी श्वसन जे आहे द्वारे करतात आणि जिवंत राहण्यासाठी अशा विनॉक्सी श्वसनाचा आधार त्यावेळेस आपण घेतो. ओके, हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. बघा मित्रांनो, बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक कमी आहे, तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा. बघा, पुढचा मुद्दा आहे, तंतुमय पदार्थ एक महत्त्वाचं पोषक तत्वच आहे. का असं ते आपण समजून घेऊयात. बघा, मार्च दोन हजार तेवीसला हा प्रश्न आला होता. बघा, आहारातील तंतुमय पदार्थ आपण पचवू शकत नाहीत. बरं का, आहारातील आहारातील तंतुमय पदार्थ आपण पचवू शकत नाहीत, परंतु त्यामुळे न पचलेले अन्न बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेमध्ये तंतुमय पदार्थाची खूप मदत मदत होते. बघा, तंतुमय पदार्थाची मदत कुठे होते की न पचलेलं अन्न बाहेर टाकण्यासाठी तंतुमय पदार्थाची खूप मदत होते. हा खूप महत्त्वाचा गुणधर्म आहे त्यांचा. दुसरा मुद्दा, तसेच काही तंतुमय पदार्थांची इतर पदार्थांच्या पचन प्रक्रियेत मदत होते. म्हणजे काही तंतुमय पदार्थ असे आहे की त्यांची मदत इतर पदार्थ पचन करण्यासाठी होते, बरोबर. आणि म्हणून पालेभाज्या, फळे, धान्य यांपासून मिळणाऱ्या तंतुमय पदार्थांना महत्त्वाचे पोषक द्रव्य मानलं जातं. ओके, पुढचा मुद्दा बघा सतरावा, वनस्पतींमध्ये फूल हे लैंगिक प्रजननाचे कार्यात्मक एकक आहे. तेविसावा प्रश्न बघा, तेवीस दोन हजार तेवीसला आला होता मागच्या वर्षी. वनस्पतीमध्ये वनस्पतींमध्ये फूल जे आहे ते लैंगिक प्रजननाचे कार्यात्मक एकक आहे. का माहिती का? फुलात स्त्रीयुग्मक आणि पुरुष युग्मक तयार होतात. काय याचं कारण आहे? कारण फुलामध्ये स्त्री युग्मक आणि पुरुष युग्मक दोन्ही तयार होतात. त्यासाठी फुलातही पुमंग, जायांग ही विशेष मंडले असतात आणि फुलातच विफलनाची प्रक्रिया होते, म्हणून फूल हे लैंगिक प्रजननाचे एक कार्यात्मक एकक ठरते. अठरावा प्रश्न, जास्त वयाच्या स्त्रियांना होणाऱ्या अपत्यांना व्यंग असण्याची शक्यता जास्त असते. बघा, वय जर जास्त असेल तर व्यंग होण्याची शक्यता जास्त आहे. का? कारण बघा, चाळीस पन्नास वर्ष वयाच्या स्त्रियांमध्ये रजो निवृत्तीचे वय जवळ आलेले असते. या शेवटच्या काही वर्षात अंडाशयातून बाहेर पडणाऱ्या अंडपेशी स्त्रीच्या वयाच्या म्हणजे चाळीस पन्नास वर्ष जुन्या असतात.
अशा या अंडपेशींची विभाजनाची क्षमता कमी झालेली असते, यामुळे त्यात अर्धगुणसूत्री विभाजन व्यवस्थित पूर्ण झालेलं नसतं. अशा विकृत अंडपेशी जर फलित झाल्या तर त्यातून तयार होणाऱ्या अपत्यांना जन्मतः व्यंग येण्याची दाट शक्यता असते आणि डाऊन संलक्षण, टर्नर्स संलक्षण अशा विकृती सुद्धा निर्माण होऊ शकतात. ओके, एकोणीसावा प्रश्न, पर्यावरणामध्ये मानवाचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काय की मानवी पृथ्वीवर मानवाची उत्क्रांती झाल्यावर त्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर स्वतःला हवे तसे बदल करायला सुरुवात केली, स्वतः स्वतः स्वतःत हवे तसे बदल करायला सुरुवात केली होती. इतर प्राण्यांच्या तुलनेत मानवाकडे बुद्धी, स्मरणशक्ती आणि कल्पनाशक्ती होती. या गुणांमुळे त्याने इतर सजीवांवर प्रभुत्व प्रस्थापित केलं. मानवाने इतर सजीवांवर आपल्या बुद्धीच्या जोराने एक प्रकारचं प्रभुत्व प्रस्थापित केलं. या पृथ्वीवर उपलब्ध असलेल्या साधन संपत्तीचा त्याने बेमुसा बेसुमार वापर केला. पृथ्वीवर जी काही साधन संपत्ती आहे तिचा बेसुमार वापर केलेला आहे. विकासाच्या नावाखाली माणसाने निसर्गाचा विनाश जास्त केला आहे. त्यामुळे प्रदूषणासारख्या अनेक पर्यावरणीय समस्या आज वाढत गेल्या. परिसंस्थांचा समतोल आज बिघडल्या बिघडला गेलेला आहे. मानवाव्यतिरिक्त दुसरा कोणताही सजीव असे काहीही करू शकत नाही. इतर सजीव हे निसर्गाचे कायदे मानणारे असतात. त्यामुळे पर्यावरणामध्ये मानवाचं स्थान महत्त्वाचं आहे, कारण पर्यावरण बिघडवण्याचं काम जे आहे ते इतर प्राणी न करता मानवच मोठ्या प्रमाणात करतोय. त्याच्यामुळे त्यांनी जर आळा घातला आपल्या या कामाला, वाईट कामाला, तर पर्यावरण जे आहे ते चांगलं राहू शकतं. विसावा प्रश्न आहे, अनिश्चित प्रजातीबाबत कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नसते का? कारण पहिला मुद्दा बघा, अनिश्चित प्रजाती धोक्यात असल्यासारख्या दिसतात, कारण त्यांच्या सवयींमुळे त्यांच्याविषयी नेमकी माहिती उपलब्ध होत नाही. त्या बुजऱ्या असल्याने त्यांचे वर्तन, त्यांची संख्या यांच्यात ज्ञात होत नाही आपल्याला. ओके, शेकरू अशाच पैकी असल्याने तिची देखील विशिष्ट माहिती मिळत नाही. शेकरू जे आहे ते आपल्या महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. सौर फोटो फोटोव्होल्टाईल घटकाच्या सहाय्याने एम डब्ल्यू पासून एम डब्ल्यू पर्यंत, स्मॉल एम डब्ल्यू पासून कॅपिटल एम डब्ल्यू पर्यंत ऊर्जा निर्मिती शक्य आहे. बघा, हा एक प्रश्न जो आहे या ठिकाणी चौथा प्रश्न इथे एकत्र आलेला आहे. इथून एवढंच उत्तर या ठिकाणी आहे याचं. ओके, आणि हा एक प्रश्न एक वेगळा झालेला आहे इथं बघा, सौर फोटो व्होल्टिक घटनाच्या सहाय्याने घटकांच्या सहाय्याने हा एक प्रश्न थोडासा नीट तुम्ही बघून घ्या खालचा. याचं उत्तर एक दोन तीन मुद्द्यांमध्येच येईल. बघा, जळू या प्राण्याचा आयुर्वेदामध्ये उपयोग करतात. पहिली गोष्ट का माहिती आहे का, एक जळू रक्तपिपासू असतो, रक्तपिपासू तो रक्त पितो. आयुर्वेदामध्ये साकाळलेले रक्त काढून टाकण्यासाठी जळवा वाप लावण्यात येतात. म्हणजे साकाळलेलं जे खराब झालेलं जे काही रक्त आहे ते काढण्यासाठी जळवा लावण्यात येतो बरं का. हे अशुद्ध रक्त त्या ओढून घेतात व त्यामुळे रोग्याला आराम पडतो. म्हणजे शरीरातलं जे काही अशुद्ध रक्त आहे ते जळू जो काय करतो तो ओढून घेतो, त्याच्यामुळं जो रोगी आहे त्याला एक आराम मिळतो. जळवेच्या शरीरात रक्त गोठू नये यासाठी एक रसायन रसायन निर्माण होतं. म्हणजे जळ जळवेच्या शरीरामध्ये रक्त गोठत नाही आणि ते गोठू नये म्हणून एक रसायन असतं, त्यामुळे जळू रक्त शोषू शोषत असला की ते गोठत जात नाही. म्हणजे जळूनी रक्त जर शोषलं तर ते रक्त गोठत नाही. या रसायनाचा वापरसुद्धा वैद्यकीय कारणांसाठी केला जातो. तर अशा मुद्द्यां मुद्दे जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. बावीसावा प्रश्न बघा, सरीसृप प्राण्यांच्या शरीराचे तापमान अस्थिर असतं का? बघा बघा कारण सरीसृप हे शीतरक्ती प्राणी आहेत. हे कसे आहेत? शीतरक्ती प्राणी आहेत. सरीसृप म्हणजे साप वगैरे, सरडा वगैरे हे सगळे. त्यांच्या शरीरात तापमान नियंत्रित करण्याची सोय नसते. यांच्या शरीरामध्ये तापमान नियंत्रित करण्याची सोय नसते. परिसराचे तापमान जसे वर खाली होते त्याप्रमाणे सरीसृप सरीसृप प्राण्यांचे तापमान सुद्धा वर खाली होते. त्यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान अस्थिर असते, कारण त्यांच्यामध्ये शरीराचं तापमान नियंत्रित करण्याची सोय नसते. तेविसावा प्रश्न आहे, डिटर्जंट्समध्ये सूक्ष्मजैविक प्रक्रियेने मिळवलेले विकर मिसळतात. बघा, डिटर्जंट्समध्ये सूक्ष्मजैविक विकरे मिसळल्याने त्यांचे कार्य अधिक क्षमतेने होते आणि कपड्यातील मळ काढण्याची प्रक्रिया कमी तापमानाला सुद्धा घडून येते, म्हणून डिटर्जंट्समध्ये सूक्ष्मजैविक प्रक्रियेने मिळवलेले विकर मिसळतात. बरं का, याचा मुद्दा, याचं उत्तर कसं लिहिणार? डिटर्जंट्समध्ये सूक्ष्मजैविक विकरे मिसळल्याने त्यांचे कार्य जे आहे ते अधिक क्षमतेने होतं. आणि दुसरा मुद्दा, कपड्यातील मळ काढण्याची प्रक्रिया कमी तापमानाला सुद्धा घडून येते, म्हणून डिटर्जंट्समध्ये सूक्ष्मजैविक जैविक प्रक्रियेने मिळवलेले विकर असतात. तेविसावा प्रश्न बघा, हा महत्वाचा आहे जरा जास्त, की मरणोत्तर देहदान आणि मरणोत्तर अवयवदान यांसारख्या संकल्पना आता सध्या पुढे आलेल्या आहेत. याचं कारण आहे की अपघातात रोग, बघा अपघात, रोग, आजार इत्यादी कारणांमुळे काही महत्त्वाचे अवयव निकामी होऊ शकतात. कधी कधी त्यांची कार्यक्षमता कमी होते. अशांमुळे त्या रुग्ण व्यक्तीचे जीवन कठीण होते, तिच्या जीवास धोका निर्माण होतो. अशा परिस्थितीस त्या व्यक्तीस आवश्यक असलेल्या अवयवाचे दान जर मिळालं तर ती वाचू शकते. मृत्यूनंतर तशीही शरीराची विल्हेवाट लावली जाते. त्याऐवजी अवयवदान केल्यास कोणाचे तरी प्राण वाचू शकतात. सरकारी व सामाजिक संस्था देखील याबाबत जनजागृती करीत आहेत. म्हणूनच मरणोत्तर देहदान व मरणोत्तर अवयवदान यांसारख्या संकल्पना आजच्या काळात पुढे आलेल्या आहेत. पंचवीसावा प्रश्न, मानवी शरीरातील काही अवयव बहुमूल आहेत. कुठले कुठले अवयव बघा, मानवी शरीरात निरनिराळ्या अवयवांच्या कार्या, मानवी शरीर जे आहे आपलं ते काय काय माहिती आहे का, निरनिराळ्या अवयवांच्या कार्यानुसार चालतं. मेंदू, वृक्क, फुफ्फुसे, हृदय, यकृत असे काही अवयव जिवंत राहण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तसेच आपली ज्ञानेंद्रिय विशेषतः डोळे हे बहुमोल आहेत. या अवयवांचे कार्य बिघडले तर आरोग्याला धोका निर्माण होतो. मेंदूसारख्या अवयवात तर पुनर्जननाची क्षमता देखील नसते. काही अवयवांची डागडुजी शस्त्रक्रियेने करता येते, परंतु अशा अवयवांची कार्यक्षमता कमी झाली तर जगणे असह्य होते. म्हणून अवयवांना बहुमोल म्हटलं गेले आहे.
सव्वीसावा प्रश्न एक आहे, प्रथमोपचार प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. का माहिती आहे का बघा की आपत्ती आल्यावर वैद्यकीय मदत मिळेपर्यंत तातडीने अपघातग्रस्त व्यक्तीवर उपचार करणे गरजेचे आहे. म्हणजे आपण प्रथमोपचार म्हणजे फर्स्ट एडचे जे काही प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग आपण घेणं गरजेचं आहे. कारण कसं एखादी आपत्ती आली तर वैद्यकीय मदत कधी मिळेल काय सांगता येत नाही, पण ती मिळेपर्यंत तातडीने अपघातग्रस्त व्यक्तीवर उपचार होणं हे खूप जरुरी आहे, खूप गरजेचं आहे. प्रथमोपचार माहिती असतील तर अशा वेळी आपण एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचू शकतो. अशा आपत्ती बघा, अशा आपत्ती आपल्या वर्गातील मित्रमैत्रिणी, घरातील लोक, आजूबाजूचे लोक अशा कोणावरही येऊ शकतात. त्यांना इजा होते किंवा त्यांच्या जीवावर सुद्धा बेततं. अशा वेळी आपण घेतलेल्या माहितीचा वापर करणे त्यांच्या दृष्टीने फायद्याचे होते, म्हणून प्रथमोपचाराचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. सत्तावीसवा प्रश्न आहे, मैदानी खेळांचं महत्त्व हे अतुलनीय आहे. याचं कारण काय माहिती काय, मैदानी खेळांमुळे आपला व्यायाम होतो, त्यामुळे शारीरिक फायदे होतात, बरं का, व्यायाम होतो, शारीरिक फायदे होतात, शिस्त, इतरांशी आंतरक्रिया आणि संघभावना निर्माण होतात. तिसरा प्रश्न आहे, एकाकीपणा नाहीसा होऊन समाजभिमुख व्यक्तिमत्व तयार होतं. आणि चौथा मुद्दा आहे की मानसिक ताणतणाव व नैराश्य दूर होते, त्यामुळे आनंदी व आरोग्यपूर्ण जीवनासाठी मैदानी खेळ हे खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. अशा प्रकारे ह्या कारणे द्या, ही सगळी कारणे द्या आपण सत्तावीस कारणे द्या पाहिलेली आहेत मित्रांनो. ओके, तर बघा मित्रांनो, ही कारणे द्या आजची जी आहे आपण आज बघितली, तर एवढीच कारणे द्या आज आपण बघितलेली आहे. तर या व्यतिरिक्त तर जास्त कुठली कारणे द्या मला सांगता येणार नाही, तर ही काही महत्त्वाची कारणे द्या होती. तर अशा प्रकारची कारणे द्या आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येतात. चार मार्क खूप महत्त्वाचे आहेत. आपण जास्तीत जास्त कारणे जी आहे ते आज बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर आत्ताच्या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे. तर मित्रांनो प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून थोडंसं प्रोत्साहन मिळेल. आणि तुम्ही जर अजून चॅनल आपला सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.